लोकसभेच्या निवडणुकीवेळी जो संकल्पनामा, वचननामा आम्ही जनतेला दिला होता, तो वचननामा, संकल्पनामा पूर्ण करण्याचं हे बजेटचं जो मांडला गेला, त्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे मध्यमवर्गीयाला दिलासा देणारे आहे. खास करून इन्कम टॅक्स 12 लक्ष रुपयापर्यंत आता ज्याचं उत्पन्न असेल त्यांना इन्कम टॅक्स भरावा लागणार नाही. हा अत्यंत महत्त्वाचा, मध्यमवर्गीयांना दिलासा देणारा अत्यंत मोठा निर्णय झाला आहे. स्टार्टअपसाठी मोठ्या प्रमाणावर योजना करण्यात आल्या. किसान क्रेडिट कार्डमध्ये 5 लाख रुपयापर्यंत आता त्या ठिकाणी मर्यादा वाढवण्यात आली आहे. अनेक योजना, म्हणजे या देशाच्या एकंदरीत GDP वाढवण्याकरता ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत, त्याही अर्थसंकल्पात आल्या आहेत. त्यामुळे आजचा अर्थसंकल्प माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वामध्ये माननीय निर्मला सीतारामनजी यांनी जो दिला, त्या अर्थसंकल्पामध्ये मजबूत विकासाच्या आणि महाराष्ट्राला सुद्धा प्रचंड मोठी ताकद देणाऱ्या या बजेटच्या घोषणा आहेत. अनेक विमानतळं, अनेक रेल्वे स्टेशन, अनेक नव्या रेल्वे आणि मोठ्या प्रमाणावर येणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरला मजबूती करणारं हे बजेट आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी दावोसमध्ये जे 17 लाख कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट आणण्याचा प्रयत्न केला आहे, या इन्व्हेस्टमेंटला साजेसा असा अर्थसंकल्प देशाच्या सरकारने दिला आहे. आणि त्यामुळं एकीकडे महाराष्ट्र सरकार आणि देशाचं सरकार मिळून ज्या पद्धतीचं बजेट केंद्र सरकारने दिलं आहे, या महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र म्हणून पुढे नेण्याचं बजेट आहे. देशाचं बजेट हे आमच्या राज्यालाही खूप पूरक आहे. त्यामुळं शेती, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी आणि समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला मदत करणारं हे बजेट आहे. आणि त्यामुळे मी माननीय पंतप्रधान मोदींचं, आमच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी आणि केंद्रीय मंत्रिमंडळातले सर्व मंत्र्यांचं मी आभार मानतो. मोदीजींचं या ठिकाणी कौतुक करतो की त्यांनी महाराष्ट्र आणि देशाला मोठा दिलासा दिला आहे.